नमस्कार, Thane daily news मध्ये मी रंजना पाटील आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. यावर्षी उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये महापौर पद ओबीसी साठी रिझर्व्ह झाल्यामुळं शहरातील हालचाल वाढली असून महापौर पदासाठी शिंदे ग्रुपचे शिवसेना व टीम होमी कालानी TOKचे मोठा मुकाबला चालू असून या लढाईमध्ये शिंदे शिवसेनेचे राजेंद्र चौधरी यांचे नाव सर्वात पुढे आहे. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
कालच आम्ही हिंदुहृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिवस, त्यांची जयंती म्हणून आम्ही काल मोठ्या उत्साहात साजरी केली. तसेच हा जन्मदिवस खूप खास आणि यासाठी आहे की बाळासाहेबांचे हा अमृत महोत्सव शताब्दी जन्मशताब्दी वर्ष असल्याकारणाने ह्या वाढदिवसाला खूप महत्त्व आणि महत्त्व होतं. त्या आम्ही पूर्ण शहरभर आमच्या शिवसैनिकांनी शाखेमधून बाळासाहेबांची जयंती साजरी केली. तसेच आम्ही आज इथे जमण्याचं कारण म्हणजे एकच आहे की आत्ताच झालेल्या उल्हासनगर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाला भरभरून असं लोकांनी मतदान केलेलं आहे. आपल्याकडे महापौर होईल एवढी आकडेवारी आपल्याकडं नक्कीच झालेली आहे. आणि असं असताना आमच्या सर्व शिवसैनिकांना वाटतं की शिवसैनिकांनी नेहमीच वरिष्ठांचा आदेश पाळलेला आहे. आतासुद्धा आमच्या कित्येक शिवसैनिकांवर अन्याय म्हणावा असा अन्याय झाला की परंतु कॅपेबल असताना सुद्धा मित्रपक्षांना ती जागा गेली, तरीही सुद्धा आमच्या पदाधिकाऱ्यांनी थोडंही हे काही नाही करता जो उमेदवार होता त्या उमेदवाराचं काम करून त्यांना भरघोस मताने निवडून आणायचं काम केलं. आम्ही सगळे खुश झालो. आणि आता एकच वेळ आहे की आमची सर्वांची एक प्रामाणिक इच्छा आहे की शिवसेनेचा बाळासाहेबांचा जन्मोत्सव असताना आमच्या सर्वांची शिवसैनिकाची इच्छा आहे की महापौर हा शिवसेनेचाच व्हावा आणि शिवसेनेचा होत असताना तो निष्ठावंत शिवसैनिक असावा, अशी आमची सगळ्यांची प्रामाणिक इच्छा आहे की शिवसैनिकांना धरून चालणारा नेता तो कोणीही असो, आम्ही असं म्हणत नाही. त्याचा अधिकार सर्वस्वी आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब तसेच खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्यावर आहे. परंतु आमची एक प्रामाणिक इच्छा आहे की साहेब, आम्ही आपल्या आदेशानुसार काम केलं शिवसैनिकांनी आणि शिवसेनेला असं यश मिळालेलं आहे. परंतु आमची एक प्रामाणिक इच्छा आहे की आपण सर्वांनी आमची इच्छा थोडीशी आपण लक्षात घेऊन जो महापौर होईल तो शिवसेनेशी एकनिष्ठ असणारा, शिवसैनिकांची नेहमी शिवसैनिकांच्या मागे असणारा असा माणूस शिवसेनेचा महापौर व्हावा अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. त्यासाठीच आज आम्ही इथे सर्व पदाधिकारी जमलो.
एकत्र जमलेले आहे आणि नुकतंच महापालिकेच्या निवडणुकी पण पार पडलेल्या आहेत. महापौरांची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. शिवसेनेकडनं चौधरी साहेबांचं नाव येते तर टीयूकेकडनं अश्विनी निकमचं नाव येतं. तर तुमचं काय म्हणणं आहे? एकंदरीत काय महापौर कोणाचा असावा आणि कोण बनावं?
मी अतिशय आनंदाने सांगू इच्छितो की कालच 23 जानेवारी आमचे सर्व शिवसैनिकांचे दैवत माननीय बाळासाहेब ठाकरे यांची जन्मशताब्दी गेली वर्षभर आता या ठिकाणी आम्ही साजरा करणार आहोत. परंतु उल्हासनगर शहरामध्ये जी निवडणूक आता ह्या ठिकाणी झाली त्यामध्ये आम्ही माननीय पक्षप्रमुख एकनाथ शिंदेसाहेब, तसे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब, आमचे मार्गदर्शक लांडगे साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाने त्यांच्या आदेशाचं पालन करून आम्ही सर्व या शिवसैनिकांनी या ठिकाणी जे ज्या ज्या ठिकाणी शिवसैनिक आमच्या ठिकाणी लढले त्या सर्वांना आम्ही जिंकण्याचं काम केलं आणि त्यांच्या आदेशाचं पूर्ण पालन करून आता यापुढे आम्ही ज्यावेळेस शिवसैनिक या ठिकाणी आपापल्या एकाग्रचित्तेने लढला आणि सर्व शिवसैनिकां ठिकाणी जिंकून आणलं, त्या ठिकाणी आता जो महापौर आता येणार आहे उल्हासनगर येणाऱ्या निवडणुकीमध्ये, त्या ठिकाणी आमचा शिवसैनिक हा कट्टर शिवसैनिक हा महापौर झाला पाहिजे, ही सर्वसाधारण आमच्या सर्वांची इच्छा आहे. कारण ह्या भावनेचा आदर हा सर्वांनी केला पाहिजे खरं म्हणजे. म्हणून आम्ही सर्वजणांची इच्छा आहे की आपण ह्या भावनेचा आदर करून जनतेची देखील इच्छा आहे की महापौर हा शिवसेनेचाच झाला पाहिजे, अशी जनसामान्याची आणि आमच्या सर्व शिवसैनिकांची इच्छा आहे असं मी बोलू इच्छितो.
मात्र शहरामधून शिवसेनेकडनं अनेक नावं समोर येत आहेत. नेमका महापौर कोण बनावं अशी शिवसैनिकांनी म्हणून तुमची काय इच्छा आहे?
आमची सर्व शिवसैनिकांची इच्छा आहे, कारण आम्ही सगळे शिवसैनिक आहे, हे आम्ही फक्त शिवसैनिकाचा हा महापौर झाला पाहिजे ही आमची सर्वांची इच्छा आहे.
महापौर कोण बनना चाहिए?
आदरणीय बाला साहब, आदरणीय दिघे साहब का अभिवादन करते हुए हम सह संगठक शिवसेना उत्तर भारतीय विभाग KD Tiwari बोल रहा हूँ। हम अपनी और अपनी समाज की तरफ से भावना व्यक्त करता हूँ कि आज हम विगत 35 वर्षों से शिवसेना में काम कर रहा हूँ और हमारी जो भावना है या हमारे समाज की भावना है, जो एक शिवसेना में निष्ठावान शिवसैनिक कई वर्षों से काम कर रहा हो, ऐसे शिवसैनिक का हम महापौर पद से देखना चाहता हूँ उल्हासनगर में, ऐसी हमारी भावना है। तो हम ऊपर शिंदे साहब से, खासदार साहब से, लांडगे साहब से और जो भी हमारे वरिष्ठ पदाधिकारी हैं शिवसेना के, उनसे हम अपील भी करता हूँ और प्रार्थना भी करता हूँ कि ऐसा शिवसैनिक, ऐसा मेयर उल्हासनगर में बैठाएं जो हमारी समाज की, हमारे हर धर्म की इज्जत करता हो और ऐसे ऐसे व्यक्ति को बैठाएं। तो हम वो ऐसी मना कामना व्यक्त करता हूँ। तो ये हमको बोलने की जरूरत नहीं, हम अपने मुख से बोल नहीं रहा हूँ, मगर आप इशारे में समझ सकते हैं, हमारे वरिष्ठ समझते हैं। जय हिंद, जय महाराष्ट्र।
तर नुकताच निवडणूक महापालिकेच्या निवडणूक पार पडलेल्या आहे आणि शिवसेनेने 40 बहुमत मात्र शहरामधून महापौर पदासाठी अनेक नावं समोर येत आहेत. टीओके पण आपला जोर लावत आहे की महापौर पद त्यांना मिळावं. शिवसेने खरं तर शिवसेनेचं बहुमत जात आहे. तुम्ही काय सांगणार, एकंदरीत महापौर कोण असावा?
कालच आमचे दैवत हिंदू हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं जन्मशताब्दी वर्ष या ठिकाणी पार पडलं. अनेक शिवसैनिकांनी त्यांना मानवंदना दिली, शाखेशाखेमध्ये त्यांच्या प्रतिमेचे पूजन केलं. हे सर्व करत असताना विशेष म्हणजे आजचा दिवस म्हणजे ह्यासाठी खास आहे की आता उल्हासनगर महानगरपालिकेची निवडणूक पार पडली आणि शिवसेनेला स्पष्ट बहुमत या ठिकाणी आकडा गाठलेला आहे बहुमताचा. आणि आमची सर्व शिवसैनिकांची, पदाधिकाऱ्यांची प्रामाणिकपणे एकच इच्छा आहे, ज्या महापौरपदी कट्टर शिवसैनिकाला मिळावं, जो बाळासाहेबांचा कट्टर शिवसैनिक असेल आणि जो सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना संगती घेऊन काम करतो, जो आपल्या संसार प्रपंचाची पर्वा न करता सगळं पक्षाला प्राधान्य देऊन पक्षवाढीसाठी जो काम करतो. पडत्या काळामध्ये आपण पाहिलं की शिवसेना उल्हासनगरमध्ये शिवसेना होती पण सत्तेपासून वंचित होती, पण ज्या व्यक्तींनी ज्यांनी या पक्षाचं काम करत असताना शिवसेनेला पक्ष सत्ता मिळवून दिली आणि मोठ्या घोषा गवगवीत यश मिळवून दिलं. आणि आपण बघताय, मी नाव तर सांगणार नाही पण आपल्याला समजनेवाले को इशारा काफी आहे एवढं सांगेल की जो व्यक्ती या पक्षासाठी अहोरात्र मेहनत करतो, रात्र अपरात्री शिवसैनिकांना न्याय देण्याचं काम करतो, शिवसैनिकांना घेऊन या ठिकाणी कार्य करतो, शिवसेना पक्षवाढीसाठी काम करतो, अशा व्यक्तीला या उल्हासनगर महानगरपालिकेचा महापौर द्यावं, जो कट्टर शिवसैनिक असेल, शिंदे साहेबांचा विश्वासू शिलेदार असेल या आणि बाळासाहेबांचा कट्टर शिवसैनिक आणि प्रामाणिकपणे जो शिवसेनेचं काम करतो अशा व्यक्तीला उल्हासनगर महानगरपालिकेचं महापौरपद द्यावं, असे आमच्या पक्षाचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, आपले कल्याण लोकसभेचे लाडके आणि लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांना आमच्या सर्व शिवसैनिकांच्या वतीनं मी एकच मागणी करतो की आमची सर्वांची शिवसैनिकांची मागणी आपण मान्य करावी. बस, जय जय महाराष्ट्र.
कालच आमचे दैवत आदरणीय वंदनीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती साजरी करण्यात आली. शहरामध्ये फार उत्सवामध्ये साजरी करण्यात आली आणि त्यांचा जन्मोत्सव असल्याकारणाने अतिशय आनंदाने या शहरामध्ये जन्मोत्सव साजरा करण्यात आला. त्या अनुषंगाने योगही तसाच आहे. उल्हासनगर महानगरपालिकेच्या आत्ताच निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकांमध्ये शिवसेनेला अतिशय भरघोस असं यश मिळालेलं आहे, बहुमत मिळालेलं आहे. त्या अनुषंगाने उल्हासनगर शहराचा महापौर जर कोण असावा तर तो शिवसैनिकांची जाण असणारा आणि या उल्हासनगरची जाण असणारा, उल्हासनगराच्या कानाकोपऱ्याची जाण असणारा शिवसैनिक असावा, कट्टर शिवसैनिक असावा आणि शिवसैनिकांच्या भावना समजून घेणारा शिवसैनिक असावा.
मग इतर आमचा जातीवाद किंवा भाषेवाद असा नसून अतिशय अशी प्रामाणिक अशी एवढीच इच्छा आहे की महापौर हा शिवसेनेचा कट्टर कट्टर खंबीर नेतृत्व असणारा, ज्या नेत्याला गेले 15-16 वर्ष अतिशय कुशलतेने सेनेचं काम करून, लहानपणापासून सेनेचं काम करणारा असा महापौर आम्हाला अपेक्षित आहे. या व्यतिरिक्त आमचं दुसरं कोणाचंही काही घेणं देणं नाही, परंतु या शिवसैनिकांना सामावून घेणारा असा महापौर आम्हाला अपेक्षित आहे. कारण आज ह्या शहरामध्ये निवडणुकीमध्ये बहुतेकसे उमेदवार होते शिवसेनेचे, त्यांना डावलून युत्या झाल्या, काही कारणं होती, तिकीट दुसऱ्याला गेली, परंतु शिवसैनिकांनी अतिशय मनाने आणि मन लावून काम करून शिवसेनेचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणलेले आहेत. आम्ही तळागाळापासून काम करत आलेलो आहोत आणि त्या त्या अनुषंगाने आमची प्रामाणिकपणे अशी इच्छा आहे की महापौर हा शिवसेनेचा असावा, परंतु अतिशय कट्टर आणि खंबीर नेतृत्व, उल्हासनगरची जाण असणारा असा शिवसैनिक असावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भवानी.
पण आपला जोर लावत आहे. मात्र शहरामध्ये सगळीकडे चर्चा आहे की शिवसेनेचा महापौर व्हावा. एकंदरीत तुम्ही शिवसैनिकही एकवटले आहे, तुम्ही काय सांगाल?
माझं एकच मत आहे, कालच हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांची 100वी जयंती साजरी करण्यात आली शिवसैनिकांच्या वतीने आणि 40चं जे बहुमताचं संख्या आहे ती शिवसेनेने गाठली आहे. खासदार साहेबाचं नेतृत्व पूर्ण जिल्ह्याला, देशाला, राज्याला मान्य झालेलं आहे. तर या ठिकाणी सगळ्या शिवसैनिकांची, पदाधिकाऱ्यांची एकच मागणी की जो कट्टर शिवसैनिक आहे असे 22 नगरसेवक शिवसेनेतून या ठिकाणी उल्हासनगर महानगरपालिकेत निवडून गेले. दोस्तीचे गठबंधन TOK असेल, वंचित असेल, या ज्यांनी आम्हाला पाठिंबा दिले तेही असतील, पण पहिला जो टर्म जो आहे तो कट्टर शिवसैनिकालाच मिळावा हीच भावने आमच्या सर्वांची आहे. त्यांनाही मिळावा, तेही शिवसेनेत आले, शिवसेनेच्या सिम्बॉलवर निवडून आले, त्यांनाही दिलं पाहिजे, तो भाग वेगळा आहे. पण सुरुवातीचा जो काळ आहे तो मी खासदार साहेबांना मी मनापासून विनंती करतो सगळ्यांच्या वतीने, सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने की पहिला जो टर्म आहे जो कट्टर शिवसैनिक आहे, शिवसेनेची पूर्ण माहिती त्यांना आहे, उल्हासनगर शहराची माहिती त्यांना आहे, ते उल्हासनगरच्या ज्या समस्यांवर मागच्या काळात बऱ्याचशा बवाल झाला, रोड, रस्ते, नाल्या, गटरी सर्व खासदारांनी जास्तीत जास्त निधी या उल्हासनगर शहराला दिला. अशा शिवसैनिकाला महापौर पद दिलं पाहिजे आणि ह्या उल्हासनगर शहराचा विकास शिवसेनेच्या कट्टर पदाधिकाऱ्याकडनं, महापौर पदाकडनं ते करून घेण्यात आलं पाहिजे. एवढीच मी मागणी आज या आपल्या माध्यमातून खासदार साहेबांना, उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना, जिल्हाप्रमुख गोपालजी लांडगे साहेबांना, या उपजिल्हाप्रमुख अरुण आशान साहेब असतील, या सर्वांना मी विनंती करतो की जे कट्टर शिवसैनिक आहे, जे 20, 25, 50 वर्षापासून शिवसेना या ठिकाणी वाढवण्याचं काम करत आहे. 2012ला 17 नगरसेवक होते, 2019ला परत 25 झाले, आता 39, 38च्या घरात आपण पोचलोय. अशा शिवसेना वाढवण्यासाठी जो नेता या उल्हासनगरमध्ये अहोरात्र काम करतोय, आमच्या सर्वांच्या पाठीमागे जो खंबीरपणे उभा राहतो, अशा कुठल्याही शिवसेनेच्या एका नगरसेवकाला महापौर पद मिळावं एवढीच मी विनंती करतो आणि तूर्त थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
नहीं, टीओके अभी जस्ट शामिल हुआ, 6 महीना हुआ है. जो प्रमाणिक से शिवसैनिक है, जन्मजात शिवसैनिक, शिवसेना के लिए काम कर रहा है, उसको अगर साइड में करके किसी तीसरे को दिया जाए तो रीति से नहीं रहेगा. खासदार और डिप्यूटी सीएम से हमारी ये मांग है, जो कट्टर शिवसैनिक जैसे चौधरी साहब हुए और हुए पैदाइशी शिवसैनिक है, ऐसे लोग को ही महापौर दिया जाए. कल आए हुए लोगों को महापौर देना उचित नहीं रहेगा, खास करके शिवसेना में ये पद्धत नहीं नहीं हो जाएगी. इसके लिए तीसरे किसी को मिलना नहीं चाहिए. शिवसैनिक कट्टर होना चाहिए, वो भी चौधरी साहब है तो चौधरी साहब को मिलना चाहिए.
छत्रपति शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
शिवसेना में और भी नाम सामने आ रहे हैं, तो आप उसके बारे में आप क्या बोलेंगे?
अनुभव होना चाहिए. महापौर पद है, ये कोई खिलौना नहीं है, पूरे शहर को चलाना है. वो अनुभव चौधरी साहब के पास है, उनको मिलना चाहिए, समझा? और लोग को भी मौका मिलना चाहिए, उनका अनुभव तो होना चाहिए. अभी एक एक कोई पहली बार चुन के आया, कोई दूसरी बार चुन के आया, ये 6-7 बार से चुन के आ रहे, शिवसेना के लिए काम कर रहे हैं, शिवसैनिक को क्या मान पान देना वो देते हैं. कल का नया आदमी आएगा, पदाधिकारी को मान पान नहीं मिलेगा, शिवसैनिक को मान पान नहीं मिलेगा. और शहर चलाना है, ये कोई खिलौना नहीं है, महापौर है. इसके लिए अनुभवी आदमी चौधरी साहब उनको मिलना चाहिए.
शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद.